काढायलाच माहिती.
खोटं नाही, भूत बघा. हे मामीचं ऐकून असं नाही ते तोंडाला लावतेस का नाही, तोंडाची वाट लावून घेणार आहेस. माझं तोंडाची वाट लावल्या मामीने. अय मामी तुझे. हे भूत भूत आहे, भूत भूत आहे भूत. हे आमचं मोठं भूत आणि फोन मधलं त्याच्यापेक्षा मोठं भूत.
हे आमचं सगळ्यातलं मोठं भूत आहे.
ते बघा डोळ्याला काय करायला.
होय.
हे भूत आहे, हे मोठं भूत आहे, हे मोठं भूत बघा.
ब्लॉग ब्लॉग.
हे बघा, हे असं काय काय नवीन असतं <laughs> जे का नाही ते अपडेट गर्ल्स, म्हणजे ज्या ह्या काळामधल्या पोरी आहेत ना त्यांना ते माहिती असतं हे असं लावल्यावर काय होतं. तर मला तर असं जिळबाट जिळबाट वाटायला काय लावले का नाही. ह्यानं काय होते ईशा, ह्यानं काय होते,
त्याच्यावर लिहिलंय की वन
हे काय म्हणायचं याला इंग्लिश? हे असलं काय असते ते लावायचं आणि गार पडतंय म्हण, मग झोपायचं ते बेळगावला असते ते. हम्म झोपायचं काय होते, डार्क सर्कल जाते <laughs> सर्कल.
डार्क सर्कल जाते, डार्क सर्कल जाते.
ए तिचे मेरी मैत्रीण पण बघायला लागल्यात ब्लॉग मधनं. बघा इथं व्हिडिओ कॉल चालू आहे. कुठे गेला कॅमेरा? यायला बघा, ये ये कॅमेरा इथं आहे. ये ये. त्याचं नाव मनाली आहे आणि एकाचं नाव अनाली आहे. <laughs> एकाचं नाव अनाली आहे.
एकाच नाव म्हणाले, एकाच नाव अनाली आहे.
आता चेष्टा मस्करी लय झाली म्हटलं मस्तपैकी चटणीला चटणी करून घेऊया.
आणि हे बघा.
मग मस्त कामाला लागलो. कामाला लागण्याआधी म्हणले सगळे साफसफाई करून घेऊया, कारण चटणी आली ती आपला डंग पण आहे गिरण पण आहे, त्यामुळं आपल्याला जरा थोडंफार मदत करावं लागते इकडे तिकडे घरातल्यासनी. त्यामुळे म्हटलं जरा करून घेऊया. आणि मम्मी घरात नसल्यामुळं स्वतः आपल्याला आज पहिल्यांदाच चटणी करायचं वेळ आलं होतं आणि चटणी करून घेऊया म्हटलं मम्मी तर. त्यावर मशीन वगैरे पुसून घेतलो, सगळं चकाचक केलो आणि मस्तपैकी आता चालू केली मशीन आणि ट्रायल घेऊया म्हटलं. हे दान दिन दान दिन वाजायला लागलेलं मस्तपैकी. मग म्हटलं ट्रायल घेतली, मशीन तर ओके, ऑइलिंग बिलिंग केलं. आणि मम्मी तर आज मम्मी बाहेर गेल्यामुळे चटणी आली ती, त्यामुळे स्वतःच मला करायला लागणार आहे आता चटणी. आणि पहिल्यांदा चटणी करणार आहे, त्यामुळे आता काय हाल होते काय माहिती, बघूया आता चटणी लाल होते का पांढरी होते. मग चटणीला सुरुवात झाली. मग असं मस्तपैकी पहिला असं मिरच्या टाकतात, ते काय मम्मीचं बघितलेलं मी, मम्मी टाकत होती त्यावेळी मी तिथे थांबायचं, त्यामुळे मला बघत होतो, त्यामुळे पहिल्या मिरच्या टाकल्या. मग असं डंग चालू झाला, खान खिन खान खिन खान खिन खान खिन, सुट्टी नाही. मग म्हणलं तवर आपण मसाला करून घेऊया. तर मसाल्याचं भांडं पण लावलं आणि मसाल्याचा मिक्सर पण बघितला का ते मोठाच्या मोठा ताटच्या ताट मशीन आहे. मग म्हटलं मस्त करून घेऊया मसाला. चटणी थोडीफार राहिलेली, मग मसाला वगैरे करून घेतला आणि असा घाम्याघुम झालतो, कारण पाऊस काही येत नव्हता पण ढगाळ वातावरण झालं होतं. आणि फायनली मम्मी आली, मग जरा बरं वाटलं, जीवात जीव आला, कारण मम्मी म्हणली मी करून घेतो तवर तू बाकीचा तवर पावसाचं वातावरण झालं होतं. म्हटलं मम्मीला बाहेरचे कपडे बिपडे काय काय आहेत सगळं काढून घेऊया म्हटलं. मग मम्मीला म्हटलं तू चटणी करतो मी आवरून घेतो. हे असं ढगाळ वातावरण झालंय आणि इकडं आमची मावशी दारात पाणी मारलंय. अशा वागण्यानं का नाही पाऊस येणं झालाय, लक्षात ठेवा. <laughs> कसं वाजते बघा ढेक. जरा घरावर चढायचं म्हणते, वातावरण बघाय. घराच्या ढांट्या पडलेल्या ढेकभर. मग काय अमरिंदर बाहुबलीच झालो मी.
असं नाही त्यात होय.
घेतलो खांद्यावरून, टाकाय चालू केलो बाजूला.
बाहुबली, छोटा बाहुबली.
काय झालं मग तोवर चटणी चाळून घेऊया म्हटलं. मम्मी म्हणली शिकवतो चल तुला चटणी चाळायला. मस्तपैकी अशी चटणी भरायची चांगली आणि चाळ खाळ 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 चाळायची. मम्मी म्हणली आवर पटापटा, नालाय का म्हणली, लाईट जाईल, लाईट गेली की अवघड होईल. आणि मग ते त्याच्या आईला म्हटलं मग काय छपाझप छपाझप राप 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 नुसता चाळायला गेलो गेलो. आणि अंग असं भडबालते भडबडालतं का नाही चटणीमुळे, आता काय म्हणलं हा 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 झालं, हा चटणी झालं, माझं अंग बडबडालतं. मग मम्मी म्हणली व्यवस्थित कर, हात व्यवस्थित आली म्हणले तिथे व्यवस्थित करून घ्यायचं, हां नाहीतर नाही चटणी नाही तुला आमटी करायला लावीन म्हणली. मग फायनली करून घेतलो मी बघा तुम्ही. केलं की बंद, आता लाईटच गेली, आता बसा बोंबलत. चटणी निम्म्यातच.
आणि
फायनली लाईट गेली.
जरा एक थोडा वेळ असतं तर लाईट झाला.
जे म्हणलं तसं झालंच. थोडा वेळ असते तर लई चटणी झाली असती सांगायला लागली. म्हणलं तर आता लाईट गेली, तर आता पावसात पावसात मस्त भिजलो.
पावसात भिजायची हौस आहे म्हणून गेला
कोंबड्या आमच्या बाहेर फिरायला त्या बारक्या बारक्या गुंडगुळ्या, त्यासनी पहिला आत घेऊया म्हणलं पाक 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 करत.
कोंबडा आणायला.
आणि त्यासनी पावसात भिजत भिजत त्यासनी मस्त खुरडत घातली.
कोंबडा आणायला नुसतं कारण आहे.
खुरडत घातल्यानंतर तिने काय खुरडत जाईनच झाली. मग काय पावसात भिजत भिजत तशी फुर्र असं करत करत घरापाशी आलो.
हा
मग म्हणले बायको वरडणार म्हणले पावसात भिजली मी, सर्दी झालंय, सर्दी अशी मस्त होणार म्हणले, असं पातळ गीतचं सिंबूड होणार म्हणले पावसात भिजून भिजून मस्त.
हा, तिकडे जाऊ नको, झाडच असते तिकडे.
तरी बी सुट्टी नाही, कोंबड्या आत घ्यायच्या नाही.
भिजायचं नुसतं कारण पाहिजे, कारण कोंबड्याच आणायचं.
मग काय जरा मस्त केली, जरा चे मस्त असं पावसात दंगा दंगा केला चालू केला का नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पुढे ढकला, म्हणजे कसं शेअर करा. तर मी कोंबड्या आत ढकलतो आणि पार्किंगला कोंबड्या लावून येतो.
हा बस.
तर तुम्ही लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओला.